तर तिचे इम्प्लिमेंटेशन जे आहे, अंमलबजावणी, ती 26 जानेवारी 1950 पासून सुरू झाली. आयोगाची स्थापना आपली घटना किंवा संविधान लागू होण्याच्या आदल्या दिवशी स्थापना झाली. सुरू होण्यापूर्वी म्हणजे आदल्या दिवशी भारत निवडणूक 25 जानेवारी रोजी साजरा करतो. याचं कारण असं आहे, 26 जानेवारी 1950 ला घटना लागू झाली. घटना जी तयार, आज आपण राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करतोय आणि त्या निमित्ताने एक मतदारांसाठी, आपण सगळे मतदार आहोत, 18, माझी विनंती आहे सगळ्यांना हात पुढे करा. आता उजवा हात पुढे करायचा आहे. मी जे म्हणेल त्या माझ्या मागे म्हणा. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की
प्रतिज्ञा करतो की
आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे
आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व
जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या
शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या
प्रभावाखाली न येता
प्रभावाखाली न येता किंवा
किंवा कोणत्याही प्रलोभनास
कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
जय हिंद.